अंगणवाडी सेविकांना मिळणार पंधरा हजार रुपये मानधन, तर मदतनीसांना आठ हजार रुपये आणि कोतवालांच्या मानधनात देखील झाली वाढ. लाडकी बहीण योजना अर्ज भरणाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार आहे. होमगार्डाच्या कल्याणकारी योजना आता सुरू झालेल्या आहेत. तसंच त्यांना अनुकंपा धोरण देखील लागू करण्यात आलेलं आहे. अंगणवाडी सेविका, महिला मदतनीस तसंच होमगार्ड आणि कोतवालांच्या मानधनामध्ये महायुती सरकारनं भरीव वाढ केलेली आहे. अंगणवाडी सेविकांना पंधरा हजार रुपये तर अंगणवाडी मदतनीसांना आठ हजार रुपये मानधन देण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. यामध्ये ज्या अंगणवाडी सेविका लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरतील त्यांना प्रोत्साहन भत्ता देखील दिला जाणार आहे. याकरिता राज्यभर विशेष चार हजार आठशे साठ शिक्षकांच्या पदांची निर्मिती देखील केली जाणार आहे. तर अंगणवाडी मदतनीसांना दरमहा आठ हजार रुपये मानधन देण्याचा निर्णय झाला आहे. कोतवालांच्या मानधनात वाढ करून त्यांच्याकरिता कल्याणकारी योजना सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याशिवाय होमगार्ड किंवा कोतवाल यांच्या काम करताना मृत्यू झाल्यास त्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर नियुक्ती देखील देण्यात येणार आहे. महायुती सरकार अंगणवाडी सेविकांच्या पाठीशी.